नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. सकाळचे वाजले आहेत सहा. बऱ्यापैकी काम झालेले आहे, झाड झोड सर्व झालेली, देवपूजा वगैरे सर्व आवरली आहे. तुम्ही बघू शकता. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई यांचाही नाश्ता झालेला आहे. एवढ्या लवकर यांना खायला लागतं बघ. आपला ब्रुनो बघा सकाळी सकाळी तर आज आम्ही घ तो घरात होता, रात्री घरात होता झोपायला. ब्रुनो बघा कसं फिरायला गेलाय सकाळी सकाळी. काटे आहेत ब्रुनो, त्या लिंबोनीला काटे असतात. इकडे ये. आणि कोंबड्या पण दूध पितात आपल्या. बघा ह्या कोंबडी कशी दूध पिते. वारीतले कपडे सगळे एकदाच लावले बघा. आपले कपडे निघतात आता धुवून. सगळे ड्रेस एकदाच लावले. मी वारीमध्ये गेल्यानंतर मी कपडेच धुत नाहीये, घरी आणते डायरेक्ट सगळे एकदाच. त्या ब्रुनोला दरवाजा उघडेपर्यंत वास, दरवाजा उघडला का ब्रुनो बाहेर. मित्रांनो हे बघा, इथे दिसतेत ना, हे हे काळ्या मुंग्या आहेत. हे बघा ह्यांची रांग बघा, बघा किती लांबपर्यंत रांग आहे. बघा कशा मुंग्या आहेत. आणि हे बघा ह्यांची रांग अगदी स्पष्ट आहे की नाही. संध्याकाळच्या टायमाला किती लांब आहेत बघा. आणि तिथं त्यांचं ते वारुळ आहे. आपण आता चला आपण तिकडे जाऊयात जरा वारुळाकडे. ही एवढी माती त्यांनी उकरली नाही. मुंग्या इथेशी लुप्त झाल्या, आता दिवस नाही आहे बरं का. हाय बघा हे त्यांचं घर पाहिलं का, अंडी आहेत त्यांच्याकडे. काय ना मित्रांनो, मी रोज साखर टाकते, आम्हाला आहे सवय बरं का यांना साखर टाकायची. माझी मुलं मुलं पण साखर टाकल्याशिवाय काय काम करत नाही. सकाळी उठलं का तुळशीजवळ यांना आम्ही साखर टाकतो. अंडे आहेत, मुंग अंड्याच्या मुंग्या आहेत. एवढ्या मुंग्या निघाल्या, बापरे बापरे. असं एक रांगेत चालतात, एक रांगेत, त्यांची जरा पण रांग नाही आहे. पहा ना मित्रांनो कशा मुंग्या आहेत, एक रांगेमध्ये चालतात. काळ्या काळ्या मुंग्या निघाल्या आहेत. संध्याकाळचे वाजले साडेनऊ, नऊ पंचवीस. आज आठ वाजता हरिपाठ सुरू झाला. मी जरा लेट लवकर जाऊन बसले होते. आपण एवढे दिवस वारीला इकडे तिकडे गेलो तो हरिपाठाला गेलो नाही, घरीच घेतलो. आज मी गावात गेले होते तर मला आल्या आल्या मी बघितलं, म्हणलं एवढ्या कशा मुंग्या निघाल्या. मुंग्या सकाळी निघतात, आज संध्याकाळी निघाल्या, हरकत नाही आहे. मुंग्यांनी त्यांची वेळ चेंज केलेली.
माणसांना इकडे तिकडे होतात माणसं, पण मुंग्यांचं बघा एक रांग तर एकच रांग आहे. आणि आपल्याला समजा एखादी वस्तू डब्यात ठेवली तरी आपल्याला सापडत नाही. आपण शोधतो कुठल्या डब्यात आहे, अरे मी इथे ठेवलेलं कुठं हरवली, मग आपल्याला तर डब्बा पण आठवण आठवण राहत नाही आहे. आणि स सगळ्यात महत्त्वाचा, ह्यांना काही शोधतात का? ह्या नाही शोधत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असं कुठे काही असतं, समजा कोणाच्या घरी पूजा असते, काही कीर्तन असेल, तर आपल्याला माहिती झालं ना तर आपण लगेच जातो. पण सांग माहिती असून दुसऱ्यांना सांगत नाही आहे, सुखाची असो किंवा दुःखाची गोष्ट असो, तर आपण लवकर माणसांचा स्वभाव सांगते, लवकर सांगत नाही. पण मुंग मुंग्यांचं तसं नाही, ते एकमेकाला भेटल्याशिवाय जात नाही. लगेच निरीक्षण करा तुम्ही, मुंगीचं बारीक निरीक्षण करा, एकामेकाला भेटल्याशिवाय ती पुढे जात नाही आहे. आणि त्यांना काय सांगावं लागतं का कुठला डबा साखरेचा आणि कोणत्या डब्यामध्ये काय आहे, कशा एकामेकाला सांगतात आणि मग सरळ रांगेत जाऊन सगळ्याजणी तिकडे खातात. असा गुणधर्म म्हणजे मुंग्यांपासून फार काही घेण्यासारखं आहे, फार म्हणजे फार काही घेण्यासारखं आहे. मुंगी एकदम छोटी असते, ताकद पण कमी असते, तरी ती उभी भिंत चालते. म्हणून म्हटलं मुंग्यांपासून खूप काही घेण्यासारखं नाही. आज आपल्या घरामध्ये मुंग्या निघाल्या. सकाळी मी पुरणाची पोळी केलेली जेवायला, आणि आत्ता फक्त दोन भाकरी केल्या, एक ब्रुनोला केली आणि एक मला केली. सकाळची पुरणपोळी पण आहे, कटाची आमटी आहे, आणि आता दूध गरम केलं आहे. तर आता आपण जेवण करूया. मित्रांनो नऊ एक्कावन्न, आता झोपण्याची वेळ झाली आहे. सकाळी परत उठायचं लवकर. आणि काय सगळं स्वप्नातल्यासारखं वाटतं. अगदी चार पाच दिवस, पाच दिवस असा, पाच दिवस सहा दिवस गेली होती, स्वप्नातल्यासारखं वाटतं. आणि पुन्हा आता आपण प्रपंचामध्ये आलो. प्रपंचामध्ये आपले कामं, प्रपंचातली हे ते ते हे, भाजी काय करू हे टेन्शन, <laughs> सगळ्या याच्यामध्ये प्रपंचाचा वा व्याप चालू झाले. आपापल्या परीने कामं चालू झाले, कोणाचे कसे ते कोणाचे कसे ते. काय एवढ्या दिवस काहीच नाही वाटलं. म्हणजे असं की भाजी काय करू ह्याचं पण टेन्शन नाही, <laughs> काय स्वयंपाक राहिला हा पण टेन्शन नाही. फक्त चालायचं, आयतं खायचं, झोपायचं, पुन्हा चालायचं. छान वाटलं. आणि रोज आप आपणच करायचं आणि आपणच खायचं. काहीतरी एक आपल्यासाठी ते माहेर घरच आहे, काही कमी पडत नाही, काही जे मनात येईल ते इच्छा होतं. आणि कुठं कुठं काही काही ठिकाणी झालं जरा असं काय मनाला, पण ते मनाला मनामध्ये घेऊन घरी आलं यायचंच नाही, ते तिथंच सोडून द्यायचं. कारण का जे आपल्याला घ्यायचे तेच घ्यायचे, दोन का नाही चांगल्या गोष्टी घ्यायच्या, दु आपल्याला नाही आवडल्या ते हे फेकून द्यायच्या. खूप छान, खूप म्हणजे खूप छान. मला ते ॲक्च्युली मला नदीमधलं ते शूट करायचं होतं आंघोळी वगैरे करताना, पण काय कोण शूट करणार, सगळेच आंघोळ करत होतो आम्ही, ओल्या हाताने कोण शूट करणार असं झालं ना.
म्हणून तो माझा सीन राहिला. थोडे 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 शॉर्ट तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे वारीतलं. आत्ता आज एकादशी, काल एकादशी होत्या. कालपासून माझ्या माझ्या गावची यात्रा चालू झाली पौर्णिमेपर्यंत. पौर्णिमेपर्यंत यात्रा चालू आहे. तर उद्या नाही परवा दिवशी आपली फॅमिली येणार आहे इकडे, मुंबईवरून येतील. मिस्टर घनश्याम मते <laughs> सगळे येणार आहेत इकडे, परवा सकाळी येणार आहेत. <clears throat> त्यांना मी म्हटलं होतं त्यांना शुक्रवारी संध्याकाळी या, पण त्यांना शुक्रवारचं संध्याकाळचं रिझर्वेशन नाही मिळालं, मग शनिवारचं सकाळचं मिळालं, तर ते शनिवारपर्यंत आपल्या इथे येऊन जातील. आणि अशा प्रकारचा आजचा पूर्ण दिवसाची रुटीन मी काय तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण का मी एवढी हे झाले ना, असं बसताना पण सावकाश बसायचं, उठताना सावकाश उठायचं, पाय जरा दुखतात ते थोडेसे. आणि तिथे आम्हाला म्हणजे नर्स वगैरे होती. नंतर मी गुरसुळी गावामध्ये मी सरकारी दवाखाना होता, तिथं एका महिलेला थोडी ड्रेसिंग करायची, पायाला चप्पल चावलेली, मोठे फोड आलेले, त्यांच्यासाठी मी गेली. तिथं मी पण गोळ्या घेतल्या. मी म्हटलं मी इथं काय गोळ्या तर मी खाणार नाही आहे, पण गरज लागेल तर घरी गेल्यावर खाईन, कारण का घरी गेल्यावर शंभर टक्के गरज लागणार आहे, कारण का आपलं चालणंच बंद होणार आहे घरी आल्यावर. मग मी एक गोळी आणली आणि आणि इथं आल्यावर काल खाल्ली. तिकडून आले ना काल खाऊन थोड्या वेळ झोपले, पण मला काही झोप लागली नाही दुपारी. गेले आपल्या मिरच्यामध्ये गवत काढायला. आज माझ्या ते कंप्लीट झाले मिरच्याचं. कामाचा फार व्याप वाढलेला आहे शेतातला. आपलं जसं होईल तसं हळूहळू हळूहळू करत राहायचं. मजूर आता भेटतील पण तेव्हा त्यांची कामं झालेली असतात आणि मग आपले जास्त ओव्हर होतं. दिवसाचं द चार दिवसात काम व्हायचं ते एक काय म्हणतात ना, एक दिवस पण अर्ध्या दिवसात होईल अशी परिस्थिती होते. असो, चालूच आहे आमचं, काय ना काय काय ना काय करणं, होईल ते होईल, तसं होईल तसं होईल तसं करत राहायचं. आत्ता माझ्या गावची यात्रा आहे आणि मी यात्रेचेही काही सीन तुम्हाला दाखवेन. थोडीशी जरा वेगळी यात्रा आहे, पाच दिवस यात्रा असते आणि खूप छान आहे हा यात्रेचा अविस्मरणीय क्षण. तर मी तो पण तुम्हाला थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न करेन. आमच्यात तर काय आम्ही कोणी जात नाही, आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे ते बघण्यासाठी. आम्ही फक्त देवदर्शनाला जातो आणि देवदर्शनालाच जातो आम्ही, बाकी आधीमध्ये आम्ही जाणार नाही आहेत. आणि बघू आता कसं होईल. आला का रे मण्या, चल माझं मन चल बाई, हा बसू देईल का मला एकटीला?
बसला इथे, इथे बसला तो. ब्रुनोला घाबरतो. ब्रुनोने जर ह्याला पाहिलं ना, ब्रुनो लगेच ह्याच्याकडे येईन झडप घोडायला. ब्रुनो ना हा आमच्या जवळ ह्याला बसलेला ब्रुनो बघवेल काय ब्रुनोला? ते बघा घंटी वाजली तिकडं. ब्रुनोचे बघा, मण्याचे बघा, लक्ष सगळं ब्रुनोकडे आहे, कारण तो ब्रुनो लगेच येतो. ब्रुनो पण तिकडे बेडरूममध्ये झोपलाय. तुम्हाला थोडंसं दिसेल का आहे, बंद आहे बरं का दरवाजा, पण आहे थोडासा ब्रुनो दिसतं एकदम किंचित आहे बघा, छोटासा बघा, वाईट बघा कसा बसलाय ब्रुनो. अशा प्रकारे माझा मन्या मन्या ना एकदम छान झोपलं ना आपल्याकडे, मस्तपैकी झोपतो. त्याचं काही नसतं, काही काही मांजराचा असा गुरगुरल्यासारखा आवाज येतो, ह्याचा येत नाहीये. एकदम छान आपल्यापाशी झोपतो. पण तो ब्रुनोला आवडत नाही आणि ब्रुनोसाठी हा झोपत नाही आहे, कारण का बाहेर शेडमध्ये असतात आणि मी घरी असते, आतमध्ये असते. तर पहाटे दरवाजा उघडला ना तो मला कळत नाही, कारण का मी बाहेरनं दरवाजा लावायला सांगते, मी आतनं लावतच नाही. मला कोण टेन्शन घेणार, उठ उठ दरवाजा उघड हे करते, टॉयलेट बाथरूम आतमध्ये आहे ना. <laughs> मग मी काय करते, हे म्हणूनसाठी हा मण्या येत नाही आहे, कारण का ब्रुनो अचानक हमलाच करतो, त्याला आवडत नाही आहे, आवडत नाही, अजिबात आवडत नाही मण्याचं. असो चला ठीक आहे मित्रांनो, खूप छोटा व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही समजू शकता. मी मीराताई तुमची रजा घेते व तुम्हाला <coughs> मी मीराताई तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तुमचे मनापासून धन्यवाद, कारण की तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला आहे. गळ्यातलं ते काढून ठेवले, आता झोपणार झोपायला जाणार आहेत म्हणून. आणि मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच भेटेन. आणि प्लीज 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 मला कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आहे, वारी कशी झाली, तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर का पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर मला लाईक करा, माझ्या व्हिडिओला <laughs> सबस्क्राईब, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू न विसरू नका. चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. रामकृष्ण हरी सर्वांना.